BULDHANA लोकसभेत कमळाचा खासदार निवडून आणू, विजयराज शिंदे. भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यशाळेत विजयराज शिंदे यांचा दावा. बुलढाणा लोकसभा जर भारतीय जनता पक्षाने मागितली तर 100 नाही 200% कमळाचा खासदार बुलढाणा लोकसभेमधून निवडून आणू, असा दावा माजी आमदार तथा भाजपाचे लोकसभा प्रमुख विजयराज शिंदे यांनी केला आहे. बुलढाणा येथील राजे मंगल कार्यालयामध्ये 29 जानेवारीला भाजपाची जिल्हा कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेत त्यांनी हा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा असलेला मोठा दावा केला आहे. या कार्यशाळेस मार्गदर्शक म्हणून प्रामुख्याने भाजपा प्रदेशाचे नेते दिनेश सूर्यवंशी, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष चैनसुख संचेती, जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे, माजी आमदार तोताराम कायंदे, लोकसभा समन्वयक मोहन शर्मा, लोकसभा विस्तारक संतोष देशमुख, बुलढाणा शहर अध्यक्ष अनंता शिंदे तसेच जिल्हाभरातील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलढाणा लोकसभेमध्ये शिंदे गटाचे विद्यमान खासदार असताना व शिंदे गट व भाजपाची युती असताना विजयराज शिंदेंनी केलेल्या या थेट वक्तव्यामुळे शिंदे गट व भाजपामध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
आणि म्हणून अबकी बार 400 के पार हा जर स्लोगन, हे जर वाक्य तंतोतंत आपल्याला सत्यामध्ये उतरायचं असेल तर प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी येणाऱ्या काळामध्ये काम करण्याची गरज आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर 2024ला जर ही लोकसभा आपण भारतीय जनता पक्षाला मागितली तर मी तुम्हाला सांगतो 100% नाही तर आम्ही 200% इथे कमळाचा खासदार निवडून आणू शकतो, एवढी ताकद या जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून यांना माझी सुद्धा विनंती आहे की अजून जागा वाटप झालेला नाहीये, उमेदवार डिक्लेअर झालेले नाहीये. आपण या गाव चलो अभियानाचा उपयोग एवढा करून घेतला पाहिजे की गावागावापर्यंत जा, प्रत्येक गावामध्ये कमळाचं वातावरण तयार करा.